सर्वांना नमस्कार. मी मिनल करनवाल, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नांदेड. येत्या 29 डिसेंबर ते 2 जानेवारीपर्यंत नांदेडची माळेगाव यात्रा भरणार आहेत. ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगून देते की हे नांदेडची अत्यंत ऐतिहासिक आणि महत्त्वपूर्ण यात्रा आहे, ज्याच्याकडे पूर्ण देशभराचे लोक येतात. ते त्यांचे जनावर घेऊन येतात. तिथे कधी कधी जनावरांचं लग्न पण असते, जनावरांची खरेदी विक्री हे सगळं कार्यक्रम होतात. मग माझी विनंती आहे सर्व नांदेडकरांना की तिथे तुम्ही माळेगाव यात्रेला यावे आणि तिथे जे काय ऐतिहासिक घडते, जनावरांचा बाजार भरते, त्याचासुद्धा लाभ त्यांनी घ्यावा. एक अजून आवाहन आहे माझ्या सर्व नांदेडकरांना आणि माळेगाव यात्रेला जे येणारे त्यांना विशेषतः की यावेळी सुद्धा मागच्या वर्षी केलं होतं आणि यावेळी सुद्धा आपण प्लास्टिक मुक्त माळेगाव यात्रा भरवण्याचा प्रयत्न करतोय.